नगराध्यक्ष पदासाठी पाच महिला उमेदवारांचे अर्ज वैद्य ठरले पूजा सचिन विरकर भाजप भुवनेश्वरी तेजसिंह राजमाने राष्ट्रवादी काँग्रेस रुपाली वाल्मिक सरतापे बहुजन समाज पक्ष गौरी विशाल माने अपक्ष हिंदमाला देवी राजमाने अपक्ष नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक एक मधून भाग्यश्री किशोर सोनवणे एन सी पी चैताली अनिल शिंदे बी जे पी तेजस्विनी संजय सोनवणे अपक्ष नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक एक ब मधून कवी सोमनाथ अजिनाथ अपक्ष विलास शिवाजी रुपनवर राष्ट्रवादी धट विजय रामचंद्र बी जे पी नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक दोन अ मधून आनंदा महादेव मासाळ अपक्ष महादेव बिरा मासाळ अपक्ष अविनाश कोंडिबा मासाळ एन सी पी सोनम अविनाश मासाळ अपक्ष सतीश शिवाजी मासाळ बी जे पी प्रभाग क्रमांक दोन ब मधून अरुणा बाळासाहेब माने एन सी पी सविता वसंत मासाळ बी जे पी कीर्ती आनंद मासाळ अपक्ष प्रभाग क्रमांक तीन अ मधून वैजयंता भानुदास लोखंडे एन सी पी लखन मारुती लोखंडे बीजेपी रघुनाथ श्रीपती लोखंडे अपक्ष विक्रम विलासराव लोखंडे अपक्ष प्रभाग क्रमांक तीन ब मधून सुनीता जालिंदर माने काँग्रेस दीपाली धनंजय शिंदे बीजेपी शीतल दत्तात्रे लिंगे राष्ट्रवादी शरद पवार गट प्रभाग क्रमांक चार मधून सुनीता लक्ष्मण सरतापे राष्ट्रवादी शरद पवार गट माधुरी महेश लोखंडे बीजेपी प्रभाग क्रमांक चार ब मधून काजी हमराज निसार अहमद अपक्ष कांबळे अर्जुन पांडुरंग राष्ट्रवादी शरद पवार गट काजी अखिल मैनुद्दीन बीजेपी प्रभाग क्रमांक पाच अ मधून चव्हाण जया मल्हारी एन सी पी पी सी श्रीदेव निशांत बीजेपी लिंगे मोनिका महेश अपक्ष प्रभाग क्रमांक पाच ब मधून बाबर आनंद सुधाकर शिवसेना उभाट पी सी अमोल लक्ष्मण एन सी पी कलढोणे प्रज्योत किरण बीजेपी प्रभाग क्रमांक सहा मधून राहुल नरसिंह मंगरूळ शिवसेना उबाटा वृषाल विजय टाकणे एन सी पी आकाश बाळासाहेब पानसांडे बी जे पी प्रभाग क्रमांक सहा ब मधून शिवमाला प्रतापसिंह राजमाने एन सी पी स्नेहल युवराज सूर्यवंशी बी जे पी प्रभाग क्रमांक सात अ मधून कवी प्रतीक्षा सोमनाथ अपक्ष ढाले प्रमिला जयंत बी जे पी गोंजारी आरती रोहित एन सी पी प्रभाग क्रमांक सात ब मधून सचिन दिलीप धोत्रे अपक्ष अतुल अशोक राऊत एन सी पी युवराज दिनकर सूर्यवंशी बी जे पी विश्वंबर सोपान बाबर शिवसेना अजिनाथ लक्ष्मण केवटे अपक्ष प्रभाग क्रमांक आठ अ मधून अरुणा महेश गायकवाड बी जे पी प्रतीक्षा स्वप्नील माने अपक्ष सारिका अरविंद पिसे एन सी पी प्रभाग क्रमांक आठ ब मधून संजय रावसाहेब माने एन सी पी महावीर गिरजा पवीरकर बी जे पी सत्यवान विठ्ठल शेमडे शिवसेना माने धनाजी रामचंद्र अपक्ष प्रभाग क्रमांक नऊ अ मधून उत्कर्षा सुजित विरकर रासप पूनम नारायण विरकर बीजेपी प्रभाग क्रमांक नऊ ब मधून ऋषिकेश तुकाराम विजय रामचंद्र प्रभाग क्रमांक दहा अ मधून स्वाती दीपक बनगर बी जे पी अंजना कोंडिबा विरकर रासप प्रभाग क्रमांक दहा ब मधून बापूराव आनंदा विरकर रासप संजय मारुती विरकर एन सी पी अभिषेक अप्पा विरकर बीजेपी आवाज मानदेशाचा माणदेशातील प्रत्येकाचा माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन सा बटन दाबा धन्यवाद